श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक 16 डिसेंबर 1967. सर्वव्यापी गुरुतत्व, दत्तजयंती. आज दत्तजयंती. दत्त म्हणजे जगाचे गुरु. विश्वाचं हे गुरुपीठ असं म्हणता येईल. हे कसं आहे तर सत आहे आणि अविनाशीही आहे. सर्व विश्वाला व्यापून ते उरलेलं आहे. हे गुरुपीठ कसं निर्माण झालं याचा आज विचार करू. देहामध्ये सत आणि असत वासना यांचं द्वंद्व सतत चालू असतं, म्हणजेच देव आणि दानवांचं युद्ध. त्या काळी सुद्धा द्वेष, मत्सर हे चालूच होतं. आपल्याला दत्तपीठाची हकीकत अध्यात्माच्या दृष्टिकोनातून बघायची आहे. अत्री ऋषी आणि त्यांची पतिव्रता स्त्री अनसुया यांचं सामर्थ्य पाहून इंद्राला म्हणजे देवांच्या राजाला भीती वाटली की आपलं इंद्रपद जाईल. वास्तविक ही सर्व मंडळी दैहिक नव्हेत. ब्रह्मदेवाने मानससृष्टी निर्माण केली त्यातली ही मंडळी. परंतु त्यांच्यामध्येही हा द्वेष होताच. तेव्हा इंद्राने पुढे काय केलं तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या कानावर ते घालून आपण आता काहीतरी करायला हवं असं सांगितलं. इंद्र वास्तविक ज्ञानीच, पण त्याही पेक्षा तिन्ही मंडळी ज्ञानी होती. मग त्यांना इंद्राचा हा विचार कसा पटला? परंतु त्यांना हे न कळण्यातच खरी मक्खी आहे. ती अशी की जगाचं परमकल्याण व्हावं हाच उद्देश त्यात आहे. जगाला गुरु असल्याशिवाय कोणालाच ज्ञान होणार नाही, म्हणून ही सगळी त्यापुढची योजना होती. त्या तीन देवता म्हणजे सत्व, रज आणि तम हे गुण. आता अत्री ऋषी कोण ते पाहू. अ म्हणजे नाही आणि त्रि म्हणजे त्रिगुण, म्हणजे त्रिगुणात जो नाही तो अत्री. त्याची पत्नी अनसुया, म्हणजे ज्या ठिकाणी असूया म्हणजे द्वेष नाही अशी ती अनसुया. अशा उत्तम ठिकाणीच गुरुतत्व जन्माला येणार. भूमी अशीच शुद्ध हवी.
ठरल्याप्रमाणे ते तिन्ही देव अतिथीचं रूप घेऊन अत्री ऋषींच्या आश्रमात आले. अत्री ऋषी बाहेर गेले होते, अनसुया मात्र घरी होती. अतिथींनी येऊन भिक्षा मागितली. परमेश्वर कोणत्या स्वरूपात येईल हे कसं कळणार? नाहीतर त्या विनमुख पाठवलेल्या अतिथीबरोबर आपलं पुण्य जायचं. तेव्हा तिने विचार केला आणि सांगितलं, घालते बरं भिक्षा. तिने अतिथींना आत येऊन बसण्यास सांगितलं आणि आतून खीर घेऊन येते असं म्हणाली. तोच अतिथी म्हणाले, माई, आम्हास भिक्षा वाढणार असशील तर ती नैसर्गिक अवस्थेत नागड्या उघड्या स्थितीत वाढ, तरच आम्ही ती घेऊ. ती पतिव्रता तत्काल विचलित झाली, तरीही म्हणाली, आपण बसा, मी आतून आपण सांगितल्याप्रमाणे भिक्षा आणते. तिने आत जाऊन पतीची प्रार्थना केली आणि मी खरोखरच पतिव्रता धर्माचं पालन केलं असेल तर या संकटातून निभावून न्या अशी विनंती केली. तोच इकडे हे तिन्ही देव बालस्वरूप धारण करून बसलेले तिने पाहिले. बालक झाल्याने त्यांच्यात कोणताच भाव नव्हता, म्हणून पतिव्रतेलाही लज्जा उत्पन्न होण्याचं कारणच उरलं नाही. परंतु या सर्वाचा सूक्ष्म विचार बघूया. देवलोकातून ही तिन्ही मंडळी आली असल्याने मृत्यूलोकावरची अनसुया तिनेही आपल्यासारखेच असावे म्हणजे तिची भिक्षा घेता येईल म्हणून त्यांनी तिला तशी अट घातली. उघड्या नागड्या स्वरूपात ये म्हणजे अंतःकरण उघडं कर आणि वासनांना नागडं कर म्हणजे हाकलून दे. तसंच नैसर्गिक अवस्थेत म्हणजे देहभावाचं वस्त्र टाकून दे असा अर्थ आहे. स्त्रीचे अवयव पाहता यावे असला काही अर्थ नाहीये, कारण दिव्यदृष्टीची ती माणसं, ही साधी वस्त्र का त्यांच्या दृष्टीआड येणार? म्हणूनच देहभावाचं वस्त्र टाक म्हणजेच नग्नावस्था हा खरा अर्थ. असो, ती बालकं पाहून तिला आश्चर्य वाटलं आणि त्यांना स्तनपान करावं म्हणून तिने परत वस्त्र धारण केलं असा कथाभाग आहे. याचा अर्थ तिने परत देहभाव धारण केला आणि बालकांना पाजून पाळण्यात ठेवलं. म्हणजे बघा, जिचा पराभव करावा या उद्देशाने देव आले ते स्वतःच पराभूत झाले. अतिथीच्या स्वरूपात मागितलेली भिक्षा त्यांना मिळाली नाही. अशा तऱ्हेने इतर जनांना सहज धोके देणारे हे देव पाळण्यात झोके घेऊ लागले. अत्री ऋषी बाहेरून आले तो त्यांना घरात मुलांचा आवाज ऐकू आला. त्यांना आश्चर्य वाटलं की आपल्याला तर मूल बाळ नाही आणि हे काय? तोच पत्नीने त्यांना सर्व कथन केलं.
त्यांनीही क्षणभर डोळे मिटून त्या बालकांकडे बघितलं आणि त्यांना प्रत्यक्ष दर्शनं झाली. या सर्व प्रकाराने देव खजील झाले. अत्री आपल्या पत्नीला म्हणाले, आता यांना जाऊ दे. परंतु अनसुया इतकी ज्ञानी असूनही तिला अभिलाषा उत्पन्न झाली आणि ती म्हणाली, बालकांना इथेच राहू दे. बरोबरच आहे, स्त्री म्हणजे माया, तेव्हा आपला विस्तार व्हावा हीच तिची इच्छा. सामान्य स्त्रीने मुलं राहू दे म्हणणं वेगळं आणि हिने म्हणणं वेगळं. त्याप्रमाणे मुलं तिथे राहिली. परंतु आता ती ऋषींची मुलं झाल्या कारणाने म्हणू लागली की आता इथे राहून काय करणार आम्ही, विद्या मिळवण्याकरता बाहेर जातो. त्याप्रमाणे दुर्वास बाहेर पडले. दुर्वास म्हणजे ज्यांचा वासनांपासून दूरवास म्हणजे ठिकाण आहे ते. दुर्वासांनी अंब ऋषींना त्रास दिल्याची हकीकत सर्वांना ठाऊकच आहे. अंब म्हणजे माया. जे मायेत गुंतले त्यांना दुर्वास त्रास देतात. दुसरा मुलगा चंद्र, तोही निघाला. त्यावर आम्ही तुझं चंद्रलोकावर दर्शन घेऊ असं सांगून निरोप घेतला. याप्रमाणे तम आणि रजगुण निघून गेले. राहिला सत्वगुण म्हणजे विष्णू राहिले. ते कुठे जाणार? जगाचा प्रतिपाळ करणं हे त्यांचं कार्य. दुसरं असं की विष्णू माया सर्वांना व्यापून उरली, मग ती जाणार कुठे? म्हणून ते तिथेच राहिले. तेच दत्त महाराज. एखाद्याला मुलगा नसला तर काय म्हणतात? दत्तक घेतला. इथेही अत्रींनी दत्तक घेतला म्हणून दत्त हे नाव. अशा तऱ्हेने दत्तात्रयांचा जन्म झाला आणि जगाचं गुरुपीठ सुरू झालं. कार्तवीर्य, परशुराम इत्यादींसारखे शिष्य त्यांनी तयार केले. ही गुरुपरंपरा आज तागायत चालू आहे. कोणी विश्वास ठेवा अगर ठेवू नका, परंपरेला फार महत्त्व असतं. नुसतं नाम घेण्यापेक्षा सद्गुरूंकडून परंपरेने आलेलं नाव याला महत्त्व आहे, कारण त्यात सत्ता असते. दिल्लीचा अधिकारी आणि साध्या खेड्यातला पाटील यांची सत्ता एकच, कारण परंपरा आहे. वर आपण विष्णुमायेसंबंधी बोललो. ही विष्णुमाया सापडायला अत्यंत कठीण. माणसांची माया, राक्षसांची माया एक वेळ सापडेल, परंतु ही विष्णुमाया सापडणं कठीण, कारण ती सर्वांना व्यापून उरली.
रावणाने सर्व देव नाहीसे केले, म्हणजे सर्व माया जाणून मंत्राने त्या त्या देवता बद्ध केल्या. पण जगाचे व्यवहार चालूच होते, कारण विष्णुमाया त्याला सापडली नाही. वेदांचं त्यांनी खंडन केलं, पदं पाडली. रावण तरी काय ब्राह्मणच होता, त्याला वाटलं अक्षरात तरी देव सापडेल, पण नाही. म्हणून त्यांनी रामाचा ध्यास धरला होता. हिरण्यकश्यपूच्या अवतारात प्रत्यक्ष दाखव म्हणून त्याचा आग्रह होता, पण त्यावेळी लाथ बसल्याने रावण अवतारात नुसता ध्यास घेतला आणि त्याकरता सर्व पुढचं रामायण घडलं. असो, याप्रमाणे गुरुपीठ झालं. प्रत्येकाच्या अधिकाराप्रमाणे त्यात भेद पडले. अधिकार तैसा करू उपदेश असं संत म्हणतात. त्याप्रमाणे चार पंथ पडले. स्वरूप, आनंद, चैतन्य आणि प्रकाश हेच ते चार पंथ. स्वरूप संप्रदाय श्री समर्थांचा, आनंद संप्रदाय श्री ज्ञानेश्वरांचा, निवृत्ती, ज्ञानदेव, मुक्ता, सोपान इत्यादी. चैतन्य संप्रदाय श्री तुकारामांचा, बाबा चैतन्य, केशव चैतन्य, राघव चैतन्य इत्यादी. प्रकाश संप्रदाय श्रीनाथांचा, दत्त महाराज. प्रथम स्वरूप दिसावं लागतं. साधनेने ते एकदा दिसलं की आनंद होतो, अखंड आनंद स्थिती प्राप्त होते. त्यानंतर सर्वत्र दिसू लागतं, म्हणजे मग शेवटी सर्वत्र प्रकाश म्हणजेच ज्ञान प्राप्त होतं. असे हे चार संप्रदाय म्हणजे पारमार्थिक प्रगतीच्या चार अवस्था आहेत. हल्ली आता प्रत्यक्ष दर्शन होत नाहीत, त्या काळात मात्र होत असत. श्री समर्थ एकदा वाडीला आले असता दत्तात्रयांनी दर्शन देण्याचं ठरवलं. त्यांनी डोंबाऱ्याचा वेश घेतला. बरोबर एक हंडी, बाग, ढोलकं वाजवत त्या ठिकाणी आले. शेजारी काही ब्राह्मण मंडळी लघुरुद्र करत बसली होती. समर्थ सर्व पाहत होते. त्या डोंबाऱ्याने त्या माणसाला सांगितलं की ही हंडी त्या कोंबड्या आणि बकरी कापून भरून टाक. त्याने त्याप्रमाणे केलं, पण हंडी भरेना. त्यावर डोंबारी म्हणतो, अरे मग तिथे ते इतके ब्राह्मण बसले आहेत, बम्मन को काट दो और हंडी भर दो. हे ऐकताच देवपूजा चालू असताना ब्राह्मण पळून गेले. वास्तविक माझी देवपूजा देवपूजा चरण तुझे गुरुराजा, ही संतांची भावना कुठे आणि ही कुठे? संत पुढे असंही म्हणतात, संत चरणाची माती हीच माझी भागीरथी. संतांचा भाव केवढा असतो बघा. असो, ब्राह्मण तर पळून गेले. त्यावर तो डोंबारी म्हणाला, अरे वो दाढीवाला है ना, उसको काट दो.
त्यावर समर्थ म्हणाले, जरूर, परमेश्वरी इच्छा तशीच असेल तर तसंच होऊ दे. सर्वत्र परमेश्वर आहे ही त्यांची भावना दृढ होती. तत्काळ श्री दत्तांनी दर्शन दिलं. त्यावर समर्थ म्हणतात, माझ्याबरोबर त्या ब्राह्मणांनाही दर्शन झालं असतं, पण आपण त्यांना पळवून लावलं. त्यावर त्यांची लायकी नव्हती असं ते म्हणाले. ज्याने त्याने आपला अधिकार वाढवून घेतला पाहिजे आणि ते फक्त नामानेच साध्य होतं. दर्शनं अशी प्रत्यक्ष स्वरूपात व्हावी लागतात. एखादा भक्त रोज पूजा करतो, देवात लंगडा बाळकृष्ण असतो, तोच रात्री स्वप्नात दिसतो. पण हा काही साक्षात्कार नव्हे. स्वप्नात जर खरा मुरली वाजवणारा बाळकृष्ण आला तर याने म्हटलं पाहिजे की अरे तू लंगडा होऊन ये, मला तो लंगडा बाळकृष्ण ठाऊक आहे. आणि जर तो तसा झाला तरच तो साक्षात्कार. यामध्ये आणखी एक विचार असा की हा बाळकृष्ण लंगडा कसा हो? देवाचं वर्णन तर देवा तुझे समचरण आहेत असं आहे. पण नाथ म्हणतात, देवाचा देवबाई ठकडा, देव एका पायाने लंगडा. मग संत काय खोटं बोलतात? तो लंगडा नाही, देव हा एकपाद आहे, आपण द्विपाद आहोत असं वेद म्हणतात. द्विपाद म्हणजे द्वैतात आपण आहोत. मग देवाला हा अर्धा पाय कुठून आला? तर त्याने मायेचा आश्रय केल्याने तो अर्धा पाय आला. माया ही अर्धीच आहे. असा हा लंगडा बाळकृष्ण सर्वांना आवडला आणि सर्वजण त्याला घेऊ लागले आणि म्हणून त्याने सर्वांना ठकवले असं नाथ म्हणतात. असा हा कृष्ण प्रत्यक्ष घरी असताना यशोदा आणि नंद की जो आनंदकंद होता त्यालाही हा बालकृष्ण सामान्यच वाटला. एकादशनीला तो नंद देवातल्या शाळीग्रामाची पूजा करत बसला होता, तोच पाठीमागून येऊन कृष्णाने तो शाळीग्राम तोंडात टाकला. प्रत्यक्ष परब्रह्म घरी असताना ओळखता आलं नाही हे आम्ही नवल पाहिलं असं नाथ म्हणतात. याच कृष्णाने यशोदेला विश्वरूप दर्शन दिलं, पण गवगवा झाला तो अर्जुनाला विश्वरूप दर्शन दिल्याचा. यशोदेला वास्तविक प्रथम दर्शन दिलं, पण ते सौम्य होतं, तर इकडे अर्जुनाला दाखवलेलं रौद्र होतं. जगाचा काल मी आहे, तू निमित्त मात्र हो, असंच अर्जुनाला त्यांचं सांगणं होतं.
असो. शुद्ध सत्वगुण. अत्रींच्याकडे या सत्वगुणाचा जन्म असल्याने त्या गोत्राचं सुद्धा सर्वत्र जमतं. अत्री तिथे मैत्री अशी म्हणच आहे. अशा रीतीने जगाचे गुरु दत्त म्हणजे गुरुतत्वाचा मध्यबिंदू आहे. त्या मध्यबिंदूवर कंपास ठेवून विश्व गोलाकार झालं आहे. या वर्तुळात लहान मोठी वर्तुळं, त्रिकोण, चौकोन आहेत, पण मुख्य बिंदू तोच आहे. त्यापासून हा सर्व सिंधू निर्माण झाला. असं हे विश्वाला व्यापलेलं गुरुतत्व आहे. त्याची आठवण करण्याचा आजचा दिवस आहे. प्रत्येकानं तेच करावं. तो राम कसा दिसेल हे बघावं. वास्तविक यात्रेला वगैरे जाण्याची काही जरुरी नाही. एकदा दर्शन झालं की परत काय बघायचं? धातूच्या मूर्तीची पूजा मूर्खांनी करावी असं समर्थ म्हणतात. याचा अर्थ लक्ष लागण्यापुरतं ते ठीक आहे, पण एकदा दर्शन झालं की ते फेकून द्यावं. असो, यात्रेचं निमित्त झाकळलेला देवभाव परत स्वच्छ करणं हे होय. पिकनिक किंवा सहल असं न म्हणता यात्रा म्हणावं. मुख्य भाव पाहिजे. विश्वास, दृढ विश्वास हवा, म्हणजे सगळं झालं. म्हणूनच संत म्हणतात, ठाईच बैसोनी करा एक चित्त. कोठेही जायला नको आणि यायला नको. परंतु हल्लीच्या जमान्यात यात्रेला महत्व आहे. आज आता आमचा उत्सव संपला. सर्वजण आता आपापल्या घरी जाणार. आम्ही म्हणतो, तुम्ही रामात राहा, पण तुम्ही कामात राहणार, कारण त्याशिवाय व्यवहार कसा चालणार? बरोबर आहे. म्हणून आता असं करा की इथे आलात की रामात राहा, म्हणजे नामात राहा, कारण तिकडे गेल्यावर कोणालाच माळ करायला सवड नाही. इथे जरूर करा आणि इथलं इथेच ठेवा. तुम्ही जितकं कराल त्यात आम्ही तितकंच घालू. सरकार जसं प्रॉव्हिडंट फंडात घालतं त्याप्रमाणे. हे मी सत्य सांगतो. आजच सत्यनारायणाची पूजा केली आहे. या काळात सत्य अतिशय दुर्मिळ आहे, म्हणून कलियुगात सत्यनारायणाचं व्रत सांगितलं आहे. म्हणून विश्वास ठेवा. वेळ येताच ते तुम्हाला उपयोगी पडेल याची खात्री बाळगा आणि सर्वांनी नामच घ्या. जानकी जीवन स्मरण जय जय राम.